नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिषी अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस संपलंय, दोन हजार चोवीस सुरू होत आहे आणि सगळ्यांनाच आपल्याला जाणून घ्यायची इच्छा आहे की कसं राहील दोन हजार चोवीस. तर त्या अनुषंगाने त्याच मालिकेतील मी व्हिडिओ बनवत असून त्याच्या आधीचा एक व्हिडिओ बनवलाय, त्यामध्ये आपण दोन हजार तेवीसचा आढावा घेतला. ग्रह गोचर स्थिती काय होती दोन हजार तेवीस मध्ये ते आणि त्याचा काय काय त्रास कोणाकोणाला काय काय झालाय त्याचा एक आढावा घेतला होता आपण. सरत्या वर्षाचा आढावा म्हणतात ना तसा. आता आजच्या ह्या व्हिडिओमध्ये त्याच व्हिडिओ मालिकेतील दुसरा पार्ट बघूयात, दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीस आता एक जानेवारी दोन हजार चोवीस ला आपल्याला सगळ्यांनाच ह्या नवीन वर्षाला सामोरं जायचंय. माझ्या सर्व प्रेक्षकांना, मित्रांना, ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केले त्या सर्वांना, सर्व मित्रमैत्रिणींना, माझ्या सगळ्या क्लायंट्सना, मित्रपरिवाराला, नातेवाईकांना मी माझ्या या व्हिडिओद्वारे येणाऱ्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. हे वर्ष, संपूर्ण वर्ष तुम्हाला भरभराटीचे आणि लाभ पदरात पडून देणारे जावो ही त्या प्रभूचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. तर दोन हजार चोवीस हे मी मगाच्या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे दोन हजार चोवीस हे तसं बऱ्यापैकी शनी महाराजांचा अंमल असलेलं वर्ष असणार आहे, कारण दोन दोन चार याची बेरीज आठ येते, त्यामुळे शनीचा अंमल असणार आहे. दोन हजार चोवीस मध्ये काय होणार आहे की आपली जे फक्त हे चार मोठे जे ग्रह आहेत, शनी, राहू, केतू आणि गुरु, यापैकी फक्त गुरु महाराजांचं <clears throat> राशीपालट होणार आहे. बाकी राहू, केतू आणि शनी यांचं राशीपालट होणार नाहीये. त्यात शनी मधल्या काही काळात जून महिन्यात अस्त होत आहेत, त्यानंतर पुन्हा ते मग उगम पावतील, वक्री होत आहेत, पुन्हा मार्गी होतील, असं त्यांचं ट्रान्झिशन होणार आहे. आणि गुरु महाराज एप्रिलमध्ये तीस एप्रिलला राशीपालट करून मेषेतून वृषभेत जात आहेत. हा एकमेव ग्रह बदल सोडला तर पुढच्या वर्षात काही फारसे मोठे मोठ्या ग्रहांचे घर ग्रह बदल नाही आहे, स्थान परिवर्तन नाही आहे. जे काही आहे ते छोटे मंद तीव्र गती ग्रह ज्याला म्हणतात, म्हणजे चंद्र, बुध, मंगळ, शुक्र या चार ग्रहांचे राशीपालट होणार आहे. आणि सूर्य त्याचं दर मासिक राशीपालट असतं, ज्याला संक्रांती म्हणतो आपण, ते ते ह्या पाच ग्रहांचं राशीपालट वर्षभर होणार आहे. त्या त्या अनुषंगाने त्या त्या वेळेला व्हिडिओ करून त्याविषयी माहिती दिली जाईल. परंतु हे जे चार जे मोठे ग्रह आहेत ज्याचा आपल्यावरती सर्वकालीन, दीर्घकालीन बऱ्यापैकी शुभ अशुभ प्रभाव पडतो, त्या चारपैकी फक्त गुरु महाराजांचा राशीपालट होत आहे. नाहीतर शनी महाराज संपूर्ण वर्षभर कुंभेतच राहणार आहेत, राहू महाराज संपूर्ण वर्षभर मीनेतच राहणार आहेत आणि केतू महाराज संपूर्ण वर्षभर कन्येमध्येच राहणार आहेत, गोचर भ्रमण करणार आहे. पुढच्या वर्षाची जी दोन्ही ग्रहणं जी पडणार आहेत ती मेनली मीन आणि कन्या या अक्षावरती पडणार आहेत पूर्णपणे. पुढच्या वर्षात जी काही चार ग्रहणं होतील, दोन सूर्यग्रहण आणि दोन चंद्रग्रहण, त्या संपूर्णपणे त्याचा प्रभाव हा म्हणजे किंवा ते पडणार आहे ती कन्या राशीच्या आसपासच पडणार आहे, कन्या राशीमध्येच पडणार आहे. ओके, हे झालं एक ग्रह गोचर पुढच्या वर्षातलं. तर बघूयात ते कसं असेल. मुळातच एक जानेवारीला दिवस उजाडताना दोन हजार चोवीसचा आपण वक्री गतीने गोचर भ्रमण करणारे गुरु महाराज मार्गी झालेले आहेत. त्यामुळे गुरु महाराज आधीच एकतर आत्ताच अठ्ठावीस नोव्हेंबरला राहूने राशी पालट केल्यानंतर त्या गुरु चांडाळ योगातून मुक्त झालेले गुरु महाराज, परंतु तरीही वक्री असलेले गुरु महाराज एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आपल्याला मार्गी गतीने प्रवास करणारे, गोचर करणारे, पूर्ण ताकदीचे, पूर्ण शुभ फलित देणारे गुरु महाराज भेटणार आहे. त्यामुळे जानेवारीची सुरुवातच एकदम छान होते आणि ते सुद्धा मेषेत आहेत. म्हणजे कालपुरुषाच्या कुंडलीतील ज्या राशीपासून सुरुवात होते, मेष ही पहिली रास आहे राशी चक्रातली, तिथूनच तिथंच त्यांचं गोचर भ्रमण आहे, तिथंच त्यांचा मुक्काम होता गेले आठ दहा महिने मागच्या एप्रिल एप्रिल दोन हजार तेवीस पासून. त्यामुळे पुढचं पूर्ण सुरुवातीची सुरुवात आहे वर्षाची तीच अतिशय शुभ फलिताने होत आहे, शुभ संकेत म्हणतात तसे होत आहे. गुरु महाराज मार्गे असलेले एक. त्यानंतर लाभामध्ये शनी आहेत, कुंभ राशीतले शनी आहेत, षष्ठामध्ये केतू महाराज आहेत आणि व्ययामध्ये राहू महाराज आहेत. असं हे एक गोचर भ्रमण म्हणूयात की जी वर्षाची सुरुवात आहे ती अशा प्रकारच्या ग्रहस्थितीने होणार आहे. त्यामुळं एकूणच हा एक अतिशय आपण काय म्हणतो त्याला शुभ संकेत, शुभकारक किंवा आपण काय म्हणतो भाग्यवान असा योग आपल्याला सगळ्यांनाच मिळतोय एक जानेवारी दोन हजार चोवीसचा. म्हणजे गुरु महाराजांची शुभ दृष्टी, शुभ स्थितीतले गुरु महाराज, त्यानंतर स्वगृहीचे शनी, शनी महाराज हे तसे कुंभाचे त्रिकोण राशी मानले जाते त्यांची, त्यामुळे स्वगृहीचे स्वतःच्या घरात असलेले शनी महाराज. त्यानंतर कुठल्याही वेळेला तीन सहा दहा अकरा बारा या स्थानांमध्ये असलेले पापग्रह हे अनुकूल असतात, त्यामुळं कन्येतले केतू महाराज आणि इकडचे मिनेतले राहू महाराज हे देखील तसे अनुकूल आहेत. म्हणजे हे जे चार मोठे ग्रह आहेत जे प्रभाव पाडतात, मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, नेहमी सांगतो, हे चारांचा मोठा प्रभाव पडतो, ते अनुकूल किंवा शुभ अशा अवस्थेत आहेत. त्यामुळे निश्चितपणे हे वर्ष येणाऱ्या सर्वच लोकांना बऱ्यापैकी भरभराटीचं, भाग्योदयकारक, शुभकारक, योगकारक असा असणार आहे. तुमच्या राशीगणिक प्रत्येक राशीला काय अशुभ आहे आणि काय शुभ आहे, कुठली फलित अशुभ मिळतील याचा आढावा घेणारा मी व्हिडिओ करतोय. प्रत्येक ते बारा व्हिडिओ बघून घ्या राशीनुसार ते.
देवगुरु बृहस्पती गुरु महाराज यांचं जे मार्गी गोचर भ्रमण होणार आहे ते सगळ्यात चांगलं राहणार आहे. शनिदेव मी म्हणालो तसं कुंभ राशीत आहे वर्षभर ते, आणि याचा एकूणच प्रगतीला प्रगती होण्याकरता, कारण मेषातल्या शनी गुरु महाराजांची जी दृष्टी पडते ती पाचवी दृष्टी सिंहावरती पडते, सातवी दृष्टी तुळेवरती पडते आणि नववी दृष्टी पडते ती धनुवरती पडते. त्यामुळं ऑटोमॅटिकली ह्या तीन राशी ज्या आहेत सिंह, तूळ आणि धनु यांना तीस जा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत बऱ्यापैकी शुभ फलित मिळतील, शुभ गुरूंचा त्यांना आशीर्वाद मिळेल, त्यामुळे त्यांची बरीचशी कामं मार्गी लागतील. हे त्यांच्याकरता चांगलं असेल, प्रगतीकारक कालावधी असेल तीस एप्रिल पर्यंतचा. चांगल्या चांगल्या बातम्या मिळतील. मग कुणाचं कंपनीमध्ये प्रमोशन राहिले, इन्क्रीमेंट राहिले, किंवा जे विद्यार्थी आहेत ते परीक्षा देतात, स्पर्धा परीक्षा वगैरे देतात, त्यांना काही चांगल्या बातम्या मिळतील. किंवा ज्यांना संतती अपेक्षा केलेले काही विवाहित जोडपे आहेत त्यांना संतती प्राप्तीचे संकेत मिळतील, चांगली संकती संतती प्राप्त होईल. हे असे बरेचसे गोष्टी ह्या घडणार आहेत. आणि मुख्य म्हणजे काय की जेव्हा आपण म्हणतो की येणारं वर्ष कसं असेल तर त्यावेळेला जे पाहिलं जातं मुख्यत्वे करून ते ह्याच राशी आणि हेच ग्रह बघितले जातात. कारण कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये एक पाच नऊ या आपण त्याला काय म्हणतो, त्याला एक प्रकारचे धर्म त्रिकोणाचे स्थान आहे एक पाच नऊ आणि केंद्र त्रिकोण आहे एक चार सात दहा. जेव्हा जेव्हा गोचर भ्रमण या कुठलंही शुभ अशुभ ग्रहांचं त्यांच्या कारकत्वानुसार ती कमी तर कमी होतात फलित त्याची, या स्थानातून जेव्हा जेव्हा गुरु महाराजांचं गोचर भ्रमण होतं तेव्हा तेव्हा ते अतिशय शुभ फलदायक, शुभकारक, योगकारक मानलं जातं. फक्त ते वक्री किंवा अस्थ असताना त्यांचे थोडीशी ताकद कमी होते, त्यांची फलित थोडीशी कमी होतात, परंतु त्यांचं शुभत्व दूर होत नाहीये, बरोबर आहे ना? तर तसं त्यांचं ते मिळणार आहे. त्यामुळे त्या अर्थाने एकूणच वर्षाची सुरुवात छान होते असं म्हणावं जाईल. एक दुसरी गोष्ट अशी होती की ह्या संपूर्ण कालावधीमध्ये आपल्याला ज्या काही काळज्या घ्यायच्या, ज्या काही अनुषंगाने खबरदारी घेतली पाहिजे, काहीतरी उपाय प्रत्येक राशीला सरसकट सगळ्या राशींना चांगलं जात नाही, सरसकट सगळ्या राशींना वाईट जात नाही. तर माझ्या पुढच्या बारा व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्या तीन चार राशी आहेत की ज्यांना बऱ्यापैकी शुभ फलित मिळतील त्याविषयी सांगतोय, म्हणजे ह्या सिरीजमधला तिसरा व्हिडिओ. आणि सगळ्या बारा राशींकरता मी सेपरेट बारा व्हिडिओ करतोय, त्यांना त्याची वेगवेगळी फलितं कशी मिळणार आहेत आणि काय काळजी घ्यायला पाहिजे हे सांगतोय. तर मित्रांनो, हा दोन हजार चोवीसचा आपण आढावा घ्यायचा प्रयत्न केला, ग्रहस्थिती जाणून घेतली, त्याचं काय फलित मिळेल ते पाहिलं. आशा करतो की माझा हा व्हिडिओ हा प्रयत्न आपल्या पसंतीस आला असेल तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिजनांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा.